आता इकडं रघुदार घर बांधले तेव्हा नाही इकडं आला. लोकांच्या बाबाच मोठी झाली. काय चालू आहे काम? काम चालू आहे, बाहेर गाडी होती.
माई चालू आहे ना व, त्याला हवाचा पत्ता नाही. हे चालू आहे.
सुपान खात का दिलं नाही?
सुप मुडून गेलं, सुप राहिलं नाही. हे चूर.
हौद बांधली की नाही?
नाही ना. टाकी टाकवाली.
हा. ते आहे का?
गुड आफ्टरनून, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. या सर्वांनी लाईव्हवरती. राम राम सर्वांना, गुड आफ्टरनून, शुभ दुपार. कमेंट करा प्लीज. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पण घरपूर घ्या पा ना. नाही, हे नाव बाई बिनकामी.
कोण?
काय चालू आहे?
11 आहे ना? म्हणजे
ए, कुठं चाललं रे? अरे, कुठं चाललं?
ही चालून पाहणार नाही हो.
जा, जा. निघले. हा ना.
फटाफट फटाफट कमेंट करा, सबस्क्राईब करा भावांनो. लाईव्हला लाईक करा. सर्व मित्रपरिवारांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
काय सांगायचं?
तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
एका ठिकाणी मग उतरली. पंढरपूरला कुठं जायला होते ना?
फटाफट फटाफट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं नसेल तर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर कसे आहात सर्व मित्रमंडळी? तर सर्वांनी कमेंट करा.
काही नाही आता. काही नाही चालू आता.
अर्चना कुठं जायले?
हा?
अर्चना?
हा?
अर्चना कुठं जायले म्हणलं?
जायला तिकडे खाली.
लाइक कीजिए, कमेंट कीजिए, सभी लोगों से गुजारिश है. स्वागत है आप सभी का मेरे लाइव में.
दोनच झाली म्हणलं.
फटाफट फटाफट लाइक और कमेंट कीजिए. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
कधी रात्री जमली का?
अहो, रात्री जमली.
पण बोलू दिलं म्हणे आहे ना?
म्हणजे ना कंदड कंदड पहिला पहिला वासरू किती?
काय लागलं का?
हा.
काय झालं?
आणि काय झालं ना? ते पोरगं डॉक्टर म्हणे तिले वाढच नाही.
हा? काय?
वाढच नाही म्हणे.
नाही बाई, पहिला रूम.
डॉक्टर गर्भपिशवीच लहान आहे म्हणे. ते म्हणजे.
सब्सक्राइब कीजिए भैया जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक कीजिए, कमेंट कीजिए. सभी दोस्त परिवार का मेरे यूट्यूब चैनल पे हार्दिक स्वागत है.
अगं, पोरं होते ना.
फटाफट फटाफट कमेंट कीजिए.
हो माय, बाईची गती हो माय. बाईची गती सगळी.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बरी हो माय, आता जाईल जशी तुझी. जाईल चारा आणायला आता.
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
गाडी लावून घे ना, टीव्ही बंद कर.
लई नाही होते ती लई गेली की. घरी असला नसला.
हॅलो सम वालेकुम सलाम भैया, खरूस शेख भैया, नमस्ते नमस्ते.
आलं तर
हाय, नमस्ते नमस्ते. वालेकुम सलाम सर, स्वागत है आप सभी का लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो सर. और आप कहाँ से हो?
किती वाजले आता?
जे वाजल ते वाजल. किती वाजले दीपा?
2-3 वाजले असेल.
3.
दीपा, चहा घ्यायचा का कोणी?
हं? हा. हो भाऊ.
दळण कर नाही ना.
पप्पा कोणत्या गावात जायला म्हणलं?
जरा तिथे सोयगाव कुकडं बरोबर आहे मरे.
सोयगावली इथल्या लांब
माइंडेड आहे का? मग आपले मेमरी माइंडेडच आहे.
चालूच आहे गाडी.
सोयगाव कुठे?
तर स्वागत आहे भाऊ तुमचं लाईव्ह वरती.
कोणत्या कोणत्या गावात कुठे?
सोयगाव का?
सोयगाव कुठे आहे सांगा त्याला कुठे आहे?
भोकरदनात पुढे.
इतक्या लांब जाईल ट्रॅक्टर इकडे जाईल.
हा ना भाऊ, सोयगावलीच आहे ना.
इकडे जाईल.
हा ना, तर मग या
आता मला काय माहिती ते म्हणजे जाणे जाणे.
भोकरदनाजवळ.
हे भाऊ.
पुढे.
तर स्वागत आहे मित्रा तुझं लाईव्ह वरती. सलाम वालेकुम. Thank you, thank you भाऊ. मी कोणाच्या भेदभाव करत नसतो मित्रा. वेगवेगळ्या समाजाचे असो, कोणी असो, सगळे आपले मित्र, भाऊ, परिवार आहे आणि कोणात भेदभाव आपण करत नसतो.
ट्रॅक्टर जाईल ना आपल्या गावात, दुसरं जाईल ट्रॅक्टर जाईल. ते भरती झाली रोडवर.
आणि कधी कोणाच्या मनी मनी भेदभाव नसावा.
मग हे जाईल मोठ्या बळला असं नाही तुझ्याकडच्या.
तर म्हणून म्हणतो, तू आपला मित्र आहे आणि स्वागत आहे भाऊ तुझं लाईव्हवरती. तुझं गाव कोणतं आहे तर मला सांगितलं नाही भावा.
मग आता इथल्या लांब यायला.
जिल्हा कोणता आहे तुझा?
सभा या जागी.
तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भाऊ. धन्यवाद भावा, धन्यवाद. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भाऊ. मी मी कधी कोणाशी भेदभाव केलेला नाही बरं का भाऊ. आणि जे कोणी आलं असेल ना लाईव्हवरती, तर त्याला आपला मित्र समजून घेतलेला आहे आणि एक भाऊच समजतो मी त्याला.
आणि ट्रॅक्टर दिल्यास मला शिकवायला नाही.
ओके ओके भाऊ.
ट्रॅक्टर घेऊन चालली म्हणते एका मागे एक. तर त्याला वाटलं कुठे चालला ट्रॅक्टर घेऊन. मी विचारायला गेले.
Double minded.
काही काम झालं असेल ना. चालू असेल ते.
खरूर से.
सोयाबीन आले.
तर सर्वांना विनंती आहे, सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
बरी.
बाय बाय सर्व.